नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करत असताना टोमॅटो पिकामध्ये 7 ते 8 तोडे झाल्यानंतर फुगवण आणि पानं टिकवण्यासाठी काय उपाययोजना कराल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे की जेणेकरून 5-6 तोडे झाले आणि त्यानंतर आपल्याला पानं टिकून ठेवायचे आणि फळाची फुगवण करायची, त्यासाठी आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन त्या ठिकाणी काय ठेवलं पाहिजे. माझ्यासोबत शेतकरी आहे, त्यांचा अनुभव आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुखदेव एकनाथ आडके, पांढुर्ली,
तालुका,
सिन्नर, जिल्हा नाशिक.
Mobile number?
9595249391.
टोमॅटोची शेती किती दिवसापासून करता तुम्ही?
गण 10 वर्षापासून करतो.
यावर्षी डॉक्टर किसानचं वेळापत्रक राबवल्यानंतर काय अनुभव आला?
अनुभव जबरदस्त आला.
जबरदस्त म्हणजे काय आला?
चांगले झाडं बनले, फळं भरपूर आलं.
हा
इकडून मग गंज तांबाटी करायचं, मग फळं एवढं येतच नव्हतं, फुलकळ्या जळून जायच्या.
हा बर.
पण आता फुलकळी भरपूर आहे, तांबाटी भरपूर आली.
तुमचा हा 108 व्हरायटी ना?
आणि आर्यमान.
आर्यमान, ही आर्यमान व्हरायटी आहे. हे आता कितवा तोडा झाला हा?
सहावा तोडा झाला.
किती क्षेत्र आहे हे?
हे बिगाभर क्षेत्र आहे फक्त.
बिगामध्ये सहाव्या तोड्याला आज किती कॅरेट निघाले?
100 जाळी निघाली.
100 जाळी निघाली. याच्या अगोदर किती निघत होती?
किती? 30, 40, 35.
अरे बापरे, म्हणजे डायरेक्ट 30-40 वरून 100 वर.
<laughs> 100.
खरं का खोटं?
खरं खरं खरं, अगदी खरं, अगदी खरं.
अगदी खरं सांगा बरं का, शेतकरी व्हिडिओ बघताय. कारण हे सेटिंग आणि तुमची इच्छा आहे की आता हे वरचं पण फळ फुगवायचंय, हे 100% फुगवून देतो.
फुगलं पाहिजे.
हा शेंडा पण सुरू आहे, हे सेटिंग पण आहे, पानं पण चांगले.
सेटिंग पण
याच्यासाठी काय करायचं मी सांगणारच आहे. परत एकदा तुमच्याकडे येतो, एक शेवटची प्रतिक्रिया तुमच्याकडून जाणून घेतो की यावर्षी पाऊस खूप होता, डॉक्टर किसानचं मार्गदर्शन तुम्ही घेतलं, का घेतलं आणि ते घेतल्यानंतर काय फायदा झाला?
फायदा भरपूर झाला. गणित मग शेती केली, मग पूर्ण लॉस गेलो. टमाटे लावले तरी फळं येत नव्हती यायचं, पण ते फुलकळ्या जळून जायच्या.
नुसता खर्च करायचा.
निसा खर्च करायचा. दुकानदाराचे 4 वर्ष झाले, अजून पैसे गेले नाही.
अरे बाप, यावर्षी काय वाटतं तुम्हाला?
पैसे द्यायचे. यावर्षी फळ भरपूर आलं, पण बाजारपेठेत असं आहे त्या आपल्या नाही जाणार, तोट्यात नाही जाणार.
जाऊ द्या, बाजार कमी असताना पण तुम्ही तोट्यात जाल का? कारण खर्च त्या लिमिटेड मध्ये आणि माल पण तेवढा मिळतोय.
खर्च लिमिटेड माल माल भरपूर आहे.
आज बिग्यामध्ये, त्या बिग्यामध्ये तुमचा बंगला आहे, 5 गुंठे कमी धरा,
बघ, 5 गुंठे कमी बी गेलाय, 5 गुंठे कमी, 15 100 सवय जोक नाही.
15 गुंठ्यामध्ये 100 जाळीचा सहावा तोडा म्हणजे जोक आहे का?
खरंय खरंय खरंय.
बरोबर आहे का नाही? आज एकरामध्ये 100 जाळीचा तोडा आणि एवढं फळ अजूनही बाकी आहे.
भरपूर फळ आहे, काहीच अडचण नाही.
अजून काही झालं तर 500 कॅरेट तुम्हाला भेटणार आहे.
शेतकऱ्यांनी शेड्यूल वापरावा,
का वापरावा?
रिझल्ट येते जबरदस्त आणि नक्की खर्च
नक्की तुम्हाला 4 स्ट्रोक दिलं, हॅपी न्यूज दिलं सेटिंगसाठी, काय वाटलं तुम्हाला?
नाही नाही, रिझल्ट एक नंबर आला, काहीच अडचण नाही.
कारण माझ्या बापाची कोणती कंपनी नाही आणि मी परखड बोलतो.
नाही नाही,
या दिवाळीचा सीझन चालू आहे शेतकरी बांधवांनो, आणि त्यांनी सांगितलं त्यांची प्रतिक्रिया. आता फक्त तुम्हाला काय करायचंय, शेंडा सुरू ठेवलाय आणि फळ फुगवायचंय, त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि एकच फवारणी सांगतो.
फळ
पहिलं ऍप्लिकेशन जमिनीच्या माध्यमातून 6वा 7वा तोडा झाला असेल तिथं तुम्ही एकरी धनकीर्तीचा 500 ग्रॅम रॅडिक्स आणि 3 किलो 12-6-22 देऊन घ्या. वरतून फवारणी घेत असताना फिनिक्स हायटेकचं 200 मिली मॅक्सवेल टेक कॅल मास्टर ॲग्रोचं 500 मिली, बोरान 200 ग्रॅम आणि 6A 2 gram. 3 दिवस जाऊ द्या, 3 दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची त्या ठिकाणी. त्या ठिकाणी ॲग्नॉर 500 ग्रॅम, अँट्रोकॉल 500 ग्रॅम. पानं टिकून राहिले पाहिजे, दव धुकं पडणार, वरचा शेंडा खराब झाला नाही पाहिजे, पानं हिरवेगार राहिले पाहिजे, त्यासाठी पुढचा स्प्रे तुम्हाला सांगितला. त्यानंतर फळाची फुगवण सातत्याने सुरू ठेवण्यासाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी 0-0-51 3 किलो आणि 1 लिटर प्लॅटिनम हे देऊन घ्या. त्यानंतर पुढची फवारणी करत असताना पानं चांगले ठेवायचे, वरचं सिटिंग हे सिटिंग सुरू ठेवायचं, त्यासाठी तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. आर्या 500 मिली, 0-52-34 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम, रोको 200 ग्रॅम. त्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला करायचा आहे इक्वेशन प्रो 100 मिली, डेलिकेट 100 ग्रॅम. नीट समजून घ्या कोणत्या स्टेजला कशा पद्धतीने अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन तुम्ही त्या ठिकाणी ठेवलं गेलं पाहिजे. मित्रांनो, दिवाळीचा पिरियड चालू आहे. दिवाळीच्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघताय, धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघताय, चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघताय. तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देताना परत एकदा शेतकऱ्याकडे जातो. एकच वाक्यात त्यांच्याकडून मी जाणून घेणार आहे की गेल्या 10 वर्षापासून टोमॅटो शेती ते करताय, दुकानात जाऊन बॉक्सचे बॉक्स भरून आणून फवारण्या करून जे उत्पादन मिळालं नाही आणि अतिशय कमी खर्चामध्ये डॉक्टर किसानकडून काय उत्पादन मिळालं आणि काय फायदा झाला, एका वाक्यात दादा काय सांगाल?
या शेड्यूलमध्ये आम्हाला भरपूर फायदा झाला. फळ भरपूर आलं, तांबाटे भरपूर आले, झाड चांगलं राहिलं.
ठीक आहे, बाजार कमी जास्त होत राहतील,
ते आपल्या हातात नाहीये, बाजार आपल्या हातात नाही.
पण जर सातत्याने झाड चांगलं राहिलं आणि उत्पादन चालू राहिलं तर पैसे चार हातात, आपल्या हातात चार पैसे राहू शकता का? याच्या उत्तर काय द्याल तुम्ही?
राहू शकता ना,
राहू शकता ना. हे प्लॉट आपल्याला चालवायचं आहे ना.
चालवायचं आहे.
प्लॉट सुरू झाला, पहिला 1-2 तोड्याला 400 रुपये मार्केट मिळालं, 2 तोड्याला 200 मिळालं, पुढच्या 4 तोड्याला 1000 मिळालं, याचं काही गॅरंटी नाही. पण त्याच्यासाठी आपल्याला प्लॉट आपला कमी खर्चामध्ये जिवंत ठेवणं गरजेचं आहे.
नाही का?
हाच आजच्या व्हिडिओचा निष्कर्ष होता. पांढुर्ली गावातून, नाव काय तुमचं?
सुखदेव एकनाथ आडके.
सुखदेव आडके यांच्या प्लॉट, त्यांचा नंबर पण आहे, नंबर सांगा एकदा.
9595249391.
त्यांचा नंबर आहे बघा, प्लॉट येऊन बघू शकतात. इतर सातत्याने सुरू असलेल्या पावसामध्ये पुढं 1-1.5 महिना प्लॉट कसा सुरू ठेवायचा त्यासाठी आजचं वेळापत्रक तुमच्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.